श्रोते नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत Sameer Godbole यांच्या गीतारहस्य शोध कर्मयोगाचा या ललितबंधाचा भाग तिसरा. वाचक स्वर दिनेश अडावतकर.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी गीतारहस्य हा ग्रंथ 1915 साली ब्रिटिशांच्या कैदेत असताना लिहिला. भगवद्गीतेवरील त्यांचं हे भाष्य भारतीयांना परकीय सत्तेच्या जुलुमाविरुद्ध जागृत करण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी आणि संघटित करण्यासाठीच होतं. गीतेची ही मांडणी गूढ तत्वज्ञानाच्या सखोलतेला सामाजिक आणि राजकीय परिणामांशी जोडते. त्यामुळे गीतारहस्य हा ग्रंथ केवळ एक आध्यात्मिक भाष्य न राहता राष्ट्रनिर्माणाच्या विचारांशी थेट संलग्न असा ठरतो. तत्वचिंतन आणि राष्ट्रभक्ती यांची अपूर्व सांगड घालणारा एक विलक्षण वैचारिक दस्तऐवज. गीतारहस्य या ग्रंथाचे दोन भाग आहेत. एक म्हणजे तात्विक मांडणी, कर्मयोगशास्त्र, आणि दुसरा सामाजिक आणि राजकीय भाष्य, भक्तियोगशास्त्र. टिळकांनी भगवद्गीतेच्या एकूण 18 अध्यायातील प्रत्येक श्लोकाचं सखोल आणि शिस्तबद्ध विश्लेषण केलं आहे. त्यांच्या भाष्याचा केंद्रबिंदू आहे गीतेतील कर्मयोग, म्हणजेच निष्काम कर्तव्य, नैतिकता, धर्म आणि न्याय यांचं तत्वज्ञान. टिळकांनी या भाष्यात केवळ आध्यात्मिक विवेचन केलेलं नाही, तर त्याला सामाजिक आणि राजकीय संदर्भांचं अधिष्ठानही दिलेलं आहे. कर्म, कर्तव्य आणि न्याय याविषयी गीतेनं दिलेले संदेश त्यांनी राष्ट्रहिताच्या दृष्टीनं पुन्हा अधोरेखित केले. या ग्रंथाची रचना अत्यंत शिस्तबद्ध आणि अभ्यासपूर्ण असून ती टिळकांच्या कायदाशास्त्रातील पारंगततेचा तसंच त्यांच्या राष्ट्रसेवक वृत्तीचा प्रत्यय देणारी आहे. पारंपरिक संस्कृत भाष्यांपेक्षा भिन्न गीतारहस्य हे टिळकांनी प्रांजळ आणि सर्वसामान्यांना समजणाऱ्या मराठी गद्यरचनेत लिहिलं आहे. त्यांच्या लेखनशैलीत विश्लेषणात्मकता आणि तर्कबद्धता दिसून येते. प्रत्येक मुद्दा शिस्तबद्ध मांडणी आणि संशोधनपर चिकित्सा यातून उलगडत जातो. संस्कृत संज्ञांचा त्यांनी काळजीपूर्वक वापर आणि अतिशय अचूकतेनं केलेला आहे. त्यामुळे भाष्य मूळ गीता ग्रंथाशी नातं राखतं आणि सामान्य वाचकांसाठी सहज समजण्याजोगं ठरतं. गीतेतलं तत्वज्ञान उलगडण्यासाठी टिळक उपमेय उपमा, ऐतिहासिक दाखले आणि तुलनात्मक विश्लेषण यासारखी अलंकार शैली वापरतात. भारतीय इतिहास आणि पुराणकथातील उदाहरणांद्वारे ते तात्विक संकल्पनांचं स्पष्टीकरण करतात आणि त्याचवेळी गीतेचा राष्ट्रवादी अर्थ अधिक ठामपणे अधोरेखित करतात. गीतारहस्य हा ग्रंथ गीतेच्या तात्विक अधिष्ठानांचा शोध घेतो. विशेषतः आत्मा म्हणजे काय, धर्म म्हणजे काय आणि आध्यात्मिक मुक्तीचे मार्ग कोणते याविषयी टिळकांची चिकित्सा खोलवर जाते. त्यांच्या मते कर्मयोग हा केवळ वैयक्तिक आत्मविकासाचा मार्ग नसून सामाजिक समरसतेचं आणि राष्ट्राच्या पुनर्जागरणाचंही साधन आहे. गीतारहस्य या ग्रंथाचा केंद्रबिंदू म्हणजे टिळकांनी मांडलेलं गीतेतील धर्म म्हणजे कर्तव्य आणि कर्म म्हणजे क्रियाशीलता यांचं तात्विक विश्लेषण. टिळकांचं मत असं होतं की प्रत्येक व्यक्तीवर निष्काम भावनेनं कोणत्याही वैयक्तिक लाभाची आस न ठेवता आपलं कर्तव्य पार पाडण्याची नैतिक जबाबदारी आहे. गीतारहस्य हा ग्रंथ साहित्यिक आणि तात्विक दृष्टिकोनातून एक अत्यंत मोलाचा आणि समृद्ध ठेवा आहे. विश्लेषणात्मक शैली आणि राष्ट्रप्रेरणेतून टिळकांनी भगवद्गीतेच्या शिकवणीचं नवं आणि प्रभावी पुनर्वाचन घडवलं आहे. कर्मयोग, नैतिक कर्तव्य आणि सामाजिक न्याय यासारख्या मूल्यांवर त्यांनी विशेष भर दिला आहे. त्यांचं भाष्य गीतेतील शाश्वत तत्त्वज्ञान उलगडून दाखवतंच, पण त्याचवेळी हे एक नैतिक धैर्य, राष्ट्रीय स्वाभिमान आणि आध्यात्मिक जागृती यांचंही घोषणापत्र ठरतं. गीतेचा अर्थ केवळ वैयक्तिक मोक्षापुरता मर्यादित न ठेवता टिळकांनी त्याला सामाजिक आणि राष्ट्रीय चळवळीचं अधिष्ठान दिलं आहे.
गीतारहस्य शोध कर्मयोगाचा Sameer Godbole लिखित ललितबंधाचा तिसरा भाग आत्ताच आपण ऐकलात. वाचक स्वर दिनेश अडावतकर, निर्मिती सहाय्य पूर्वा राणे, सादरकर्त्या नेहा खरे. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.